तुमच्या डोक्यात केमिकल लोचा झालाय, माइंड गेम खेळू नका. मविआचं पत्र पोहोचताच प्रकाश आंबेडकरांचा नाना पटोलेंवर हल्ला. लोकसभेच्या जागा वाटपावरून मविआने दिलेल्या आमंत्रणावरून वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी नाराजी व्यक्त केली. नाना पटोले यांना इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी संबंधी निर्णय प्रक्रियेमध्ये कोणतेही अधिकार नसताना त्यांच्या सहीने वंचितला बैठकीसाठी कसे काय आमंत्रण दिलं गेलं, असा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी विचारलाय. नाना पटोले यांना महाराष्ट्रात कुणाशी आघाडी करायचे याचा निर्णय घेण्याचा अधिकार आहेत का, असा प्रश्नही त्यांनी विचारला. नाना पटोले हे महाराष्ट्राच्या जनतेसोबत माइंड गेम खेळत आहेत किंवा त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी लोचा झाल्याची टीका त्यांनी केली. राज्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाची चर्चा पंचवीस जानेवारी रोजी होणार होती. त्या बैठकीसाठी वंचित बहुजन आघाडीलाही निमंत्रण देण्यात आलं आहे. अशा आशयाचं महाविकास आघाडीकडून एक पत्रक जाहीर करण्यात आलं असून त्यावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटो पटोले, शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या नावाच्या सह्या आहेत. त्यावर प्रकाश आंबेडकरांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.